नमस्कार मंडळी, तर कसं काय मजेत ना? तर मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे निनावी या माझ्या गावातली यात्रा. तर बघूया आपण यात्रेत काय होतं आणि कशा प्रकारे यात्रा साजरा केली जाते.
आमच्या गावाच्या जत्रा
गाईज, बघू शकता आमच्या गावातले सोडलेले मोकळे मोकळे पोरं. बिनकामी लोक.
गजब बेइज्जती है।
बघू शकता तुम्ही, इथे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. हे दोघं लोक उठण्याची वाट पाहत आहे. कधी कधी लोक उठून जाते.
म्हणजे तू काय वावरत
हावरे हावरे लोक बघू शकता, हे दोन, हा एक, हा एक. छोटे छोटे पोरं एवढी मेहनत करताय, एवढे कष्ट घेताय, वाढताय. आणि मोठे पोरं बघा, कुशल जेवायला बसले, लाज वाटत नाही, लाज. लहान लहान पोरं पा किती किती कष्ट घेताय आणि हे सोंडे जेवायला बसले.
खायचं काय नाही पण घेतलाय केवढं काय आता काय काय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझं जेवण ऑलरेडी झालं. तर हावऱ्यासारखं घेऊन आहे आणि कधी कधी येऊन बसले, खावत नाही काय नाही, बसले खात कधी कधी.
संपलं.
पाहिजे का अजून काय? तर काय, आमचं जेवण वगैरे झालंय फायनली. आता आम्ही चाललोय घरी. पोट भरून खाल्ले हावऱ्यावाने सगळे जेवण केलं ना, आता चाललोय घरी आम्ही. आता आता जेवण वगैरे झालं, आता बैलगाड्या आणि कावड घेऊन गावात नाचत नाचत आम्ही आता गावात जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही पुढे. तुम्ही बघू शकता, आता ह्या कावड्या नाचत नाचत आम्ही गावात जाणार आहे. पब्लिक मजा जाम येते, तर तुम्ही पण नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. सो मिलते आगे, बाय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता <clears throat> बैलगाड्या पुढे गेले पण बाकीचे बैल मागे राहिले.
समझ रहे हो?
तर आम्ही पण चाललो आता. जय ये हमारा हीरो नाच आता बरं का. ये जोरात.
लपून लपून नाचता रे तुम्ही. हा, घर का घर का घर का लपून लपून नाच चाललंय इकडे. ये! तर काय आता इथून पुढे चालले पुढच्या मंदिरात. चला पुढं कावड आणि त्या माग बैलगाड्या घेऊन चालले, म्हणजे नाचत नाचत घेऊन जावं लागतं प्रत्येक मंदिरात. मंदिरासमोर कावड नाचवत आणि बैलगाड्या घेऊन मग तसे गावात जिथे यात्रा भरते तिथे जातं सर्व. बैल आपला घोडा थोडासा बिथरलाय, तर एकदम ओके चाललाय तो बैल गाडा पुढं. आणि आता चाललंय हळूहळू सगळे पुढे. तर जाऊया पुढच्या मंदिरात. कोणते रे गाईज? तर तुम्ही बघू शकता जाम एन्जॉय, जाम मजा येते. तर तुम्ही आमचा व्हिडिओ नक्की बघा, नक्की सबस्क्राईब करा. पण कार्यकर्ते पण इथं रंगवण्यात आले. अजून अजून हा असाच असाच एक नंबर आहे.
काय टाकेले गावचे माणसं, हा तर आपला मेन कार्यकर्ते पोऱ्या, तरी जर कोणाला गाडी.
आता पोहोचलो इथं. उलटा नाही ना, उलटा कर.
लेकिन एक सेकंड।
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
फायनल आम्ही यात्रेच्या ठिकाणी इथे पोहोचलोय. तर दाखवतो पुढे कशी यात्रा भरलेली आहे. इथे यात्रा भरते आमची,
पण अजून दुकानात आले.
अजून दुकानं पूर्णपणे इथे जमाना झाले. फायनली आमचा एक नाचाचा कार्यक्रम, जेवायचा कार्यक्रम उरकलाय. तर संध्याकाळी अजून एक कार्यक्रम सुरू आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. सो हे गाईज, यात्रेचा एक कार्यक्रम उरकलाय. सकाळी जेवण आणि कावडी नाचत जाणे आणि बैलगाड्या मंदिरापर्यंत घेऊन गेले. आता संध्याकाळी 4 नंतर एक दुसरा कार्यक्रम होईल. तो म्हणजे पहिले होईल काठी मिरवायचा, मग नंतर
आम्हाला काय माहित नाही, आमच्याकडे बघू इकडे.
नंतर रथ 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 म्हणजे अजून दोन कार्यक्रम बाकी आहेत. तर एन्जॉय करू, मजा करू, दाखवतो पुढं काय मजा आहे कशी. आमच्या पण जाम हाल झाले, बघू शकता. करू एन्जॉय. सो भेटूया पुढे, बाय.